आपण कालच्या भागामध्ये काय पाहिलं? याच्या आधी आपण काय पाहिलं? वेन आकृती कशी ओळखायची, कोणती वेन आकृती कशाला लागू होईल, बरोबर? आता तुम्हाला वेन आकृतीच दिली आहे आणि त्याच्यावरून प्रश्न दिलेले आहेत बघा. गहू कोण आहे? गहू कोण आहे?
चौकोन.
चौकोन. बाजरी कोण आहे?
त्रिकोण.
आणि ज्वारी कोण आहे? गोल. हे खाणारे या व्यक्ती आहेत, त्या आकड्यांमध्ये तुम्हाला दाखवलेल्या त्याच्यावरून तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. मग प्रश्न कसा आहे बघा. पहिलाच, फक्त ज्वारी खाणारे. फक्त ज्वारी खाणारे. मग ज्वारी म्हटलं कोणती आकृती बघणार तुम्ही?
गोल.
गोल, बरोबर. फक्त म्हटलंय, फक्त म्हणजे काय माऊली? ते दुसरं काही खात नाही, फक्त आणि फक्त ज्वारीच खातात. मग कोण आहे बघा बरं फक्त वर्तुळात राहिलेले?
ज्वारी. 3, 9, 3, 4,
मग असं सांगायचं का उत्तर? त्यांची काय करायची?
16.
बेरीज करायची. किती आलं उत्तर?
16.
16. 9 आणि 4 आणि 3 सगळे मिळून झाले सोपं आहे, काय अवघड आहे?
16.
फक्त विचारलं की त्या गोलातलंच बघायचं. ह्याच्यात आलं तर ते कशातलं आलं?
त्रिकोण.
बाजरीमधलं आलं. म्हणजे ते बाजरी पण खातात आणि ज्वारी पण खातात, असे एक जण आहे. बाजरी पण खातात, ज्वारी पण खातात. ना आपल्याला फक्त ज्वारी विचारले. फक्त एकच अन्नधान्य खाणारे म्हणजे ते तेच धान्य खातात. ज्वारी तर ज्वारीच खातात, गहू तर गहूच खातात, बाजरी तर बाजरीच खातात. असे किती जण आहेत सांगा?
18.
18. कसं काढलं सांगा? कोणाकोणाची केली बेरीज?
ज्वारीची नाही
ज्वारीची आणि गहूची.
आणि ते दोन.
कोण दोन? हे दोन, हे दोन. बर, 9 आणि 2 किती झाले?
11.
11. आणि संपलं.
इकडं आहे.
फक्त ज्वारी खाणारे होते ना मगाशी आपण 16 काढलेले. मग 16 आणि 11 किती झाले?
27.
27 झाले. चुकू नका, गडबड करू नका, प्रश्न नीट समजून घ्या. फक्त एकच अन्नधान्य खाणारे, जे दुसरं काही खात नाही, त्यांना म्हणायचं फक्त एकच अन्नधान्य खाणारे व्यक्ती. त्याचं उत्तर काय आलं आपलं?
27.
27. आता शेवटच्या प्रश्नाकडे जायचं.
हो.
तिन्ही अन्नधान्य खाणारे, तिन्ही म्हणजे गहू पण, बाजरी पण, ज्वारी पण. म्हणजेच ते फक्त त्रिकोणात नाहीत, फक्त वर्तुळात नाहीत, फक्त चौकोनात नाहीत. असे कोण आहेत की जे तिन्ही मध्ये आहेत? बघा बरं.
बघा आणि सांगा.
एक.
कोण आहे एक? एक इकडे आला ना, एक चौकोनात कुठे आलाय?
गहू. गहू. दोन. दोन.
कुठे आहे दोन?
सहा.
तिन्ही मध्ये पण तो अंक आलेला आहे असं आहे का?
नाही.
मग काय येणार उत्तर?
शून्य.
शून्य. लगेच गडबडले, लगेच घाबरले आणि काहीतरी उत्तर देऊन टाकलं. पर्याय क्रमांक आता इथं पर्याय नाहीये, उत्तर येणार आहे
शून्य.
शून्य. समजलं का नाही समजलं? तिन्ही खाणारे म्हटल्यावर तिन्ही मध्ये तो अंक आला पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ जर समजा असा त्रिकोण आहे, असा वर्तुळ आहे आणि असा चौरस आहे, बरोबर? आणि इथं तो आकडा लिहिलेला आहे, येते का लक्षात? तो चौरस वर्तुळात पण आहे आणि त्रिकोणात पण आहे, कळतंय? हा त्रिकोण आयतात पण आहे आणि वर्तुळात पण आहे. आयत म्हणा चौरस म्हणा, आता सध्या मी गडबडीत काढलाय. वर्तुळामध्ये पण आहे, त्रिकोणात पण आहे आणि चौरसात पण आहे. असे जेव्हा एकमेकांमध्ये असलेले अंक असतील, प्रत्येक आकृतीमध्ये येतात, त्याला म्हणायचं तिन्ही खाणारे किंवा सगळं काही खाणारे. हे तर कोणीच नाही आहे, मग उत्तर येणार शून्य.
शून्य.
असे फसवणारे प्रश्न असतात. मग आपल्याला काय केलं पाहिजे?
डोकं चालवलं पाहिजे.
डोकं चालवलं पाहिजे, त्यांचा एकमेकांशी संबंध लावला पाहिजे. तो त्याच्यातलाच घटक आहे का वेगळा घटक आहे? तो घटक ह्याला जोडला जाऊ शकतो का, त्याला जोडला जाऊ शकतो का? सगळं डोक्याचा खेळ आहे. इथं काय तुम्हाला बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार काहीच करायचा नाही, फक्त तर्क विचार करायचा आहे, तुमचं लॉजिक वापरायचंय आणि उत्तर काढायचंय. या बाबतीत करायला लागणार थोडी बेरीज वगैरे, पण ते काय कॉमन आहे तुमच्यासाठी, छोटंसं गणित आहे ते तुम्ही करू शकता. ठीक आहे, समजली वेनाकृती? सोडवायला प्रश्न? ओके.